ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर विधानगिरीचे शिल्पकार, माजी नगराध्यक्ष, युवा नेते आदरणीय वैभवदादा पाटील यांचं देखील आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सगळ्यांचं या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष मनपूर्वक स्वागत, स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम.
या अंतिम टप्प्यामध्ये आदरणीय गोपीचंद पडळकर साहेबांनी इथे यावं. आपण एकत्रितमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतोय, त्या निमित्तानं सगळ्यांना संबोधित करावं आणि आपल्या कार्यकर्त्यांच्यावरती जो का अन्याय होतोय किंवा कुठं तर दडपशाहीच्या माध्यमातून आपल्या लोकांना रोखलं जातंय, त्या संदर्भात शेठनी थोडी आश्वासक भूमिका इथं मांडावी म्हणून खरं तर आजची आपण ही सभा इथं घेतोय. कालच आदरणीय चंद्रकांत दादा भालवणीला आले होते, आपण भालवणीमध्ये सगळ्या गोष्टी बोललोय, तर ते बोलणं आणि शेठनी बोलणं त्यात लय मोठा फरक. कारण शेठ आम्हाला काही गोष्टी तुमच्याकडून अपेक्षित आहेत. कारण की मी मागं पण तुम्हाला सांगितलं, ज्यावेळी आपण जिल्हा परिषद पंचायत समिती अर्ज भरायची आपण चालली होती प्रक्रिया, मी शेठना एक विनंती केली, तुम्ही जतचे जरी आमदार असला तरी या खानापूर विधानसभा मतदारसंघाचं पालकत्व तुम्ही घ्यायचं आहे आणि तुम्ही आम्ही बरोबर जाऊन या भारतीय जनता पार्टीला भविष्यामध्ये चांगले दिवस आणण्याच्या निमित्तानं आपण एक निष्ठेने चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे. आणि खरंच मला अभिमान वाटतो, एक सच्चा मित्र कसा असावा, एक
आदरणीय दादा बोलतायत. एकदा जोरदार टाळी दादांसाठी सगळ्यांनी हात वरती करायचा आणि वैभव दादांसाठी टाळी वाजवायची.
या भाळवणी जिल्हा परिषद गटामध्ये या जिल्हा परिषद पंचायत समिती आमदारांचा पाठिंबा आहे. तसं म्हणलं तर भारतीय जनता पार्टीला यांच्या कोणाची गरज आहे असं नाही, परंतु एकदा जर मित्र पक्ष म्हणून, एकदा जर महायुती म्हणून जर सत्ता आपण मिळवली असेल तर त्या सत्तेमध्ये बरोबर राहणं, एकमेकांचा आदर करणं, एकमेकांचा मान सन्मान ठेवणं हे संस्कार असतात आणि दुर्दैवानं ते संस्कार तुमच्यात नाही आहेत. तुम्ही आमच्या भारतीय जनता पार्टी चालवत असं तुम्ही म्हणता, आणि मग भारतीय जनता पार्टी जर तुम्ही चालवत असता तर ही निवडणूक आता उभाच राहिली नसती. तुम्हाला पळापळ करायचंच काम नव्हतं आणि मग कुणाला अडवायसाठी जिरवायसाठी हे राजकारण उभाच करायचं काम नव्हतं. त्यामुळे या निमित्तानं सर्वसामान्य कार्यकर्ते तुम्ही इथं आहे, जनता इथं आहे, सगळेजण ऐकतात. मी तुम्हाला ठामपणे सांगतो, आजपर्यंत जर कधी ह्याच्या आधी ते गृहीत धरत असते आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना किंवा जर जनतेला ते गृहीत धरत असतील तर या निवडणुकीच्या निमित्तानं जनता त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्तानं ठणकावून सांगतो. आज परिवर्तनाची लाट आहे. आम्ही जिथं जिथं जातो तिथं लोक जमतायत, लोक आम्हाला सांगतायत आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुम्ही घेतला निर्णय बरोबर आहे, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तुम्ही हे निवडणूक लढवताय. जी भारतीय जनता पार्टी केंद्रामध्ये जी जी सत्ता आहे नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज जगभर भारताचं नाव अभिमानानं घेतलं जात आहे. एकही शत्रू देश आपल्याकडे वाकड्या नजरेनं बघू शकत नाही, ही परिस्थिती आहे. तशीच परिस्थिती देवाभाऊंच्या माध्यमातून राज्यात आहे. आज देशातलं आघाडीचं राज्य म्हणून आपल्या राज्यात बघितलं तर हर एक योजना जी सर्वसामान्यांचं जीवनमान उंचवण्याच्या दृष्टीने महत्वाची आहे ते प्रत्येक योजना आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदय आणतायत. तीच परिस्थिती पालकमंत्र्यांच्या बाबतीत आहे आणि तीच परिस्थिती आज गोपीचंद पडळकर साहेबांनी जत मतदारसंघामध्ये केलेली आहे. काल मी तुम्हाला सांगितलं, परवा सहज शेठशी बोलताना असा विषय झाला, शेठ म्हणले मी ज्यावेळी विधानसभेला उभा राहिलो, वर्ष दोन वर्ष आधी मी जतमध्ये काम करत होतो. जतमधली विकासाची परिस्थिती, जतमध्ये पाण्याची परिस्थिती, तिथल्या MIDCचा प्रश्न असेल, RTO ऑफिसचा प्रश्न असेल, किंबहुना छोट्या मोठ्या अनेक विकास कामाच्या माध्यमातून मी जे फिरत होतो ते माझ्या लक्षात आलं की प्रचंड मोठा विकासाचा बॅकलॉग तिथं आहे. आणि त्यांनी सांगितलं लोकांना आश्वासकपणे, एकदा मला निवडून द्या, त्या भागातला विकासाचा बॅकलॉग मी भरून काढेन, हे त्यांनी सांगितलं. लोकांनी त्यांचा विश्वास दाखवला आणि आज 13-14 महिन्यात अशी परिस्थिती आहे की त्या जतमध्ये दिलेल्या प्रत्येक शब्दाच्या निमित्ताने शेठने आज काम केलंय. पाण्याच्या प्रश्नाला कोट्यावधी रुपये निधी आला. आज RTO ऑफिसचा कित्येक वर्षाचा प्रश्न होता, त्यांनीच तिथं संपवलेला आहे. अनेक अशी गोष्टी आहेत की त्या माध्यमातून त्यांनी तिथं काम उभा केलंय. आपल्याकडेच नेहमी इलेक्शन आलं की सांगितलं तर मग खानापूरला मिनी MIDC, आटपाडीला मोठी MIDC, विट्याच्या MIDCचं वाढवणं, अजून काय कशात काय नाही. पाण्याच्या बाबतीत सुद्धा ज्या सहाव्या टप्प्यात आम्ही नुराकुस्ती करणार नाही आणि त्या क्षणापासून आत्ताच्या क्षणापर्यंत अत्यंत प्रामाणिकपणे सचोटीनं जे जे उमेदवार दिले त्यांच्या पाठीमागं अगदी क्षमतेनं उभा राहायचा आम्ही प्रयत्न करतो. या मतदारसंघात तुम्हाला माहित आहे, दडपशाही, प्रशासनाला बरोबर घेणं, प्रशासनावरती दडपशाहीनं काम करणं आणि सर्वसामान्य गोरगरीब जनतेला वेठीस धरणं ह्याच्या पलीकडे राजकारण काही झालं नाही. त्यांचे वडील होते त्यावेळी त्यांनी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आणि प्रशासनाच्या माध्यमातून आजपर्यंत लोकांना काही गावामध्ये त्रास देण्याचा प्रयत्न केला. माझ्यामते ते संस्कार घेऊनच हे जन्माला आले. आता तर त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती आहे. आज अशी परिस्थिती त्यांना वाटते की म्हणजे आबाळ ठेंगणं वाटतं ना, अशी परिस्थिती नाही. सत्तेमध्ये अनेक सत्तास्थाने, अनेक लोकांना सत्ता